नमस्कार मंडळी, सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण संत्र्याच्या सालीचा वापर कसा करायचा ते बघूया. Orange peel uses. स्वयंपाकघर, सौंदर्य, आरोग्य आणि घरगुती उपाय. आज आपण पाहणार आहोत रोज फेकून देतो ती संत्र्याची साल, त्याचे काय फायदे आहेत, काय उपयोग करायचा आपण ते आपण सविस्तर बघूया. ही संत्र्याची साल आहे सोन्यासारखी किमतीची. स्वयंपाकघर, सौंदर्य, आरोग्य, पूजा आणि घर साफसफाईसाठी संत्र्याच्या सालीचे 10 जबरदस्त उपयोग आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक टीप खूप उपयोगाची आणि तुम्हाला किचनमध्ये उपयोगी पडेल अशी आहे. टीप नंबर 1, संत्र्याची साल साठवण्याची योग्य पद्धत. संत्री खाल्ल्यानंतर साल स्वच्छ पाण्याने धुवा. उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळवा. पूर्ण कोरडी झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पूड करा. एअरटाईट डब्यामध्ये साठवून ठेवा. ही पूड 6 महिने खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. टीप नंबर 2, चेहऱ्यासाठी फेस पॅक. बऱ्याच महिलांना, गृहिणींना किंवा मुलींना सुद्धा चेहऱ्याच्या बऱ्याच समस्या असतात. डाग येणे, पिंपल्स येणे किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळे, वांग असे बऱ्याच समस्या असतात. त्या सर्व समस्या या फेस पॅकने कमी होणार. त्याचे फायदे बघूया. पिंपल्स कमी होतात, डाग हलके होतात, नैसर्गिक ग्लोसुद्धा येतो. कसे वापरायचे ते बघूया. संत्र्याची साल पूड, 1 चमचा गुलाब पाणी, दूध 1 चमचा 10 ते 15 मिनिटे लावा. आठवड्यातून 2 वेळा लावा. हा उपाय नियमित करायचा आहे. नंबर 3, स्किन टॅन काढण्यासाठी संत्र्याची साल पूड, दही. सूर्यामुळे आलेला टॅन कमी होतो. हात, पाय, मानेसाठी उपयोगी. केसांसाठी नैसर्गिक उपाय. फायदे: कोंडा कमी होतो, केसांना चमक येते, केस गळती कमी होते. याची पद्धत: संत्र्याची साल पूड, कोमट पाणी याची पेस्ट करून केसांच्या मुळांना लावा. 20 मिनिटांनी धुवा. पचन सुधारण्यासाठी मदत होते. फक्त उन्हात वाळवलेली साल वापरावी. संत्र्याची साल पूड, चिमूटभर कोमट पाणी, मध, गॅस, अपचन, ॲसिडिटी कमी होते. घरगुती अगरबत्ती सुगंध येतो. वाळलेली संत्र्याची साल जाळल्यावर घरात छान सुगंध पसरतो. डास असतील तर ते दूर होतात. पूजा व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संत्र्याची साल, लवंग, दालचिनी, धूप म्हणून वापरा. नकारात्मक ऊर्जा कमी होते.
लोकमान्यता आहे अशी. किचन क्लीनर, तेलकट भांडी, संत्र्याची साल, गरम पाणी, भांड्यांवरचा तेलकटपणा पटकन निघतो. केमिकलशिवाय साफसफाई, फ्रीज व कचऱ्याचा वास घालवण्यासाठी. वाळलेली संत्र्याची साल छोट्या वाटीत ठेवा. फ्रीजमधील दुर्गंधी जाते. डस्टबिनजवळ ठेवू शकता. झाडांसाठी नैसर्गिक खत. संत्र्याची साल बारीक करा. मातीमध्ये मिसळा. झाडांना पोषण मिळते. माती सुपीक होते. महत्त्वाची सूचना, रसायन फवारलेली संत्री टाळा. थेट कच्ची साल खाऊ नका. नेहमी उन्हात वाळवलेली साल वापरा. आजपासून संत्र्याची साल फेकू नका. तीच साल बनेल सौंदर्य, आरोग्य, घरगुती उपाय यासाठी खूप महत्त्वाची अशी ही साल आहे संत्र्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सेव्ह करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.